घुग्घुस परिसरातील ताडाळी साखरवाही फाट्याजवळील शाळेजवळ पुलावर सध्या मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून रस्त्यावरील लोखंडी सलाख्या बाहेर दिसून येत आहेत. या उघड्या सलाख्यांमुळे चारचाकी आणि दुचाकी वाहन चालकांना गंभीर धोका निर्माण झाला आहे. विशेषतः 12 mmच्या उभ्या सलाख्यांमुळे वाहनांचे नुकसान होत असून प्रवासी आणि शालेय विद्यार्थी जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. स्थानिक नागरिक, शेतकरी आणि विद्यार्थी वर्गाने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या धोकादायक स्थितीकडे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष न दिल्यास कोणत्याही क्षणी मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तातडीने संबंधित विभागाने रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. तातडीने या पुलावरील खड्डे बुजवून रस्ता दुरुस्त करावा, बाहेर आलेल्या लोखंडी सलाख्या काढून सुरक्षित मार्ग तयार करावा व प्रवाशांसाठी सोयीस्कर आणि अपघातमुक्त वाहतुकीची व्यवस्था करावी, अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.